आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
नाही, त्यांचं कसं आहे?
बीडवर.
हा, तर तुमची काय तक्रार आहे यांच्या विरुद्ध आणि तुम्ही आमरण उपोषण इथं पाण्या पावसात करत आहात, काय बोलणार?
जय महाराष्ट्र. मी प्रमिलाताई माळी, शिवसेना जिल्हा संघटक, बीड. तर आमच्या एकच मागणी आहे की ह्या बीड जिल्ह्यामध्ये जे वनरक्षक आहेत, वन विभाग आहेत, ते ह्यांचे वनपाल आणि लेखपाल ह्यांच्या तात्काळ बदली व्हायला पाहिजे या बीड जिल्ह्यातून आणि दुसऱ्या जिल्ह्यातले इथं या ठिकाणी भरती व्हायला पाहिजे. म्हणून आमचं ठामपणे या ठिकाणी आमरण उपोषण आहे. तरी या ठिकाणी खूप भ्रष्टाचार चाललेला आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण ठेवलेलं आहे.
इथले काही स्थानिक पदाधिकारी आले होते का?
आले होते, येऊन गेले, त्यांनी आम्हाला हा पाठिंबा दिलाय.
त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे.
हा
अच्छा, तर तुम्हाला असं वाटतं का म्हणजे एक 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 अधिकारी दहा दहा वीस वीस वर्ष व्हा- व्हायला नको, दुसरे त्यांना त्यांना पण यायला जागा पाहिजे, असं तुमचं म्हणणं आहे?
हा आमचं त्या ह्या ठिकाणी तेच म्हणणं आहे की दुसऱ्या जिल्ह्यातले जे काय आहेत कर्मचारी ते ह्या ठिकाणी आता हे हेच कर्मचारी बरेच वर्षापासून ह्या ठिकाणी आहेत, म्हणून ह्यांच्या बदल्या तात्काळ तिकडे झाल्या पाहिजे आणि ते दुसऱ्या जिल्ह्यातले ह्या ठिकाणी आले पाहिजे.
एक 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 एकच अधिकारी दहा दहा वीस वीस वर्ष झालेले, काय तुम्हाला का वाटतं असं का त्यांची बदली व्हावी म्हणून?
हा वीस वीस वर्ष झालेले तिथं, कारण हे इथं भ्रष्टाचार चाललेला आहे, खूप मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे, हम्म त्यामुळे ह्यांची झालीच पाहिजे बदली.
तुमचं नाव सांगत आहे.
मी प्रमिलाताई माळी, शिवसेना जिल्हा संघटक.
तर म्हणजे कोणी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर, कोणी मंत्रालयासमोर जाऊन उपोषण करतं, तुम्ही यापैकी काय करणार?
आम्ही मंत्रालयात या ठिकाणी जाऊन उपोषण करणार आहे. जर यांनी आमच्या मागण्या नाही मान्य केल्या तर पुढील कारवाई आम्ही मंत्रालयात करणारच आहे.